हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
ज्यावेळी लोकांकडे पाहिलं, लोक आळशी दिसली मला, मी कुटुंब व्यवस्थेकडे पाहिलं त्यावेळी मला कळालं, तरुणी प्रभुता गेहे शालोको बुद्धिदायकाः कन्या विक्रयिनो लोभा दंपतीनां च कल्कनम. मी या कुटुंब व्यवस्थेकडे पाहिलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की कलियुगामध्ये सुनांना सासूरवास राहिला नाही, पण सासांना सुनवास झाला. तरुणी प्रभुता गेहे, जिथं तिथं सुना मुलीच घराच्या मालकीनी होऊन बसल्या. लोक भावाचा सल्ला घेत नाही तर लोक मेवण्याचा सल्ला घेऊ लागली. एक विचार करा मायबाप, सल्ला घेत असताना किती दुश्मन भाऊ असेल, भावाचा सल्ला घ्यायचा असतो, मेवण्याचा सल्ला नसतो घ्यायचा. सासरवाडी गावात जरी असली तरी बरं का, सासरवाडी गावात असली म्हणून मेवण्याचा सल्ला घ्यायचा नसतो मायबाप. जीवनामध्ये ज्याने मेवण्याचा सल्ला घेतला, शंभर कौरवापैकी एक सुद्धा कौरव पाणी पाजण्यासाठी शिल्लक राहिला नाही. शंभर कौरवाचा नाश झाला तो फक्त मेवण्याचा सल्ला घेतला म्हणून. भांजे दुर्योधन शकुनी मामा, तुमच्या भावाचा आणि तुमचं किती पटत नसेल गड्या, पण तरी सल्ला घेत असताना मात्र भावाचाच घ्यायचा. पण कलियुगामध्ये लोक मेवण्याचा सल्ला घेऊ लागले. मी पाहिलं लोक कन्येचा विक्रय करू लागले, लोक कन्येचा गर्भपात करू लागले, लोक लग्नामध्ये हुंडा घेऊ लागले, लोक मुली विकू लागले. दंपती नामच कलकनम, घराघरामध्ये नवरा बायकोमध्ये कलह होऊ लागला आणि कलह एवढा विकोपाला जाऊ लागला की घटस्फोट होऊ लागले, फारकती मागू लागली एकमेकांना. हे आमची संस्कृती नाही मायबाप. हे पहा, दुसरा विवाह, पुनर्विवाह शासनाला मान्य असेल पण तो शास्त्राला मान्य नाहीये. आणि शासनातून शास्त्राची निर्मिती नाही तर शास्त्रातून शासनाची निर्मिती. आमच्याकडे अजून त्या संस्कृतीचं विकृतीकरण आलं नाही बाबा. पण मला आश्चर्य वाटतं आमच्या भारतामध्ये अजूनही घटस्फोटाचं प्रमाण दिवसेंदिवस जास्त वाढत चाललं. मायबाप, क्षणाचा राग असतो गड्या, पण त्या क्षणाच्या रागापायी तुम्ही दोघ जण विभक्त होतात, पण पुढे त्या मुलाबाळांच्या आयुष्यावरती तुमच्या घटस्फोटाचा काय परिणाम होत असेल गड्या. केवळ तुमच्या वैयक्तिक सुखासाठी तुम्ही तुमच्या मुलाचं भवितव्य नका धोक्यात घालू.
पहा तुम्ही, लग्न असतं ना, लग्न होतं त्यावेळी नवरदेव असतो आणि वरमाई असते का? वरबाप असतो, नवरदेव आणि कोणाचं लग्न लागलं जातं? मी खाली येऊ का माईक घेऊन? तुम्ही बोलत चला. नवरदेव आणि नवरी लग्न असतं, मध्ये आंतरपाठ धरलेला असतो, चौरंगावरती उभा केला जातो तो नवरदेव आणि पाटावर उभी केली जाते ती नवरी. नवरी बिचारी पाटावर उभी असते, मध्ये आंतरपाठ धरलेला असतो, नवरदेव चौरंगावर उभा असतो. त्याला एवढी घाई होती नवरीला बघायची. नवरदेव चौरंगावर, नवरी पाटावर, आधीच उंच, त्याच्यात त्याच्या बुटाच्या टाचा, त्याला तेवढा सुद्धा विलंब, तो विरह सहन होत नाही. तो टाचा वर करून पाहतो. कोणाला? आ कोण पाहतो? कसा पाहतो? टाचा वर करून, टाचा वर करून पाहतो. त्याला त्या मंगलाष्टकांचा सुद्धा त्या ठिकाणी विलंब सहन होत नाही, विरह सहन होत नाही. पाच मंगलाष्टकाचा टाचा वर करून पाहतो नवरीला. बर का अशोक भाऊ, मागच्या वर्षी तोच आम्हाला कोर्टाच्या बाहेर फेटला होता. कोण काय म्हणला माहिती तुम्हाला? तोंड पाहायचं नाही तिचं. कोणाचं? जिचा आधी टाचा वर करून पाहत होता ना तिचं. आज घराघरामध्ये विलह कलह होऊ लागला. दंपती नामच कलकनम. माझ्या मनाला कुठे शांतता मिळाली नाही. अन्नातलं सार गेलं, तीर्थातलं सार गेलं, लोक खोटं बोलू लागली, लोक एकमेकांसोबत कलह करू लागली. आज एक माणूस पहा तुम्ही, घरातून बाहेर पडलेला माणूस मंदिरात येईपर्यंत, या कथेला येईपर्यंत दहा लोकांना दहा ठिकाणी चालले असं म्हणून चालतो. हॅलो, कुठे? मुंबईला. मुंबईला म्हणून सांगतो आणि तो जवळ्यातच असतो. आज माणसं खरं बोलत नाही. फोनमुळे तर एवढं खोटं बोलावं लागतंय. त्या फोननी महाराज लोक सुद्धा सोडले नाहीत खोटं बोलायला. गोपाल कृष्ण भगवान की. <laughs> आता लय हसू येतं सगळ्यांना. एकदा मोठ्या प्रेमाने बोला गड्या. राधे, तुम्ही शांतता द्या गड्या मला थोडीशी. लहान लेकरं चुळबुळ करतात ते ठीक आहे, पण शहाण्या बाया नका चुळबुळ करू. तुम्ही पाणी सोबत घेऊन या जगड्या. पाणी प्यायचं, पण पाणी पिऊ पिऊ कथा ऐकायची. ह्या ठिकाणी पाणी प्यायचं, मस्त भजनही करायचं. एकदा मोठ्या प्रेमाने राधे, माझ्या मनाला कुठे शांतता मिळाली नाही. मला असं वाटले भगवंताची लीलाभूमी वृंदावन या ठिकाणी मला शांतता मिळेल. पण ज्यावेळी मी वृंदावनामध्ये आलो ना, त्यावेळी मला एक विचित्र दृश्य माझ्या दृष्टीला पाहायला मिळालं.
एक तरुण स्त्री, तिच्या समोर दोन वृद्ध पुरुष ग्लानी येऊन पडलेले बेशुद्ध अवस्थेमध्ये. हजारो सुंदर स्त्रिया दास दास्या तिची सेवा करतायत. ही स्त्री कोण होती मायबाप? अतिशय दुःखी असलेली, खिन्न मनाने बसलेली ती तरुण स्त्री. एका तू तरुणी तत्र निषन्ना खिन्न मानसाहा. त्या तरुण स्त्री समोरून मी जात होतो. त्यावेळी जात असताना त्या स्त्रीने मला आवाज दिला, भो भो साधू क्षणम तिष्ठ मत चिंता मपी नाशयाः दर्शनम तव लोकस्य सर्वथा. मायबाप भगवत भक्ती करणाऱ्या लोकांनी फिरलं पाहिजे. भक्तीचा प्रचार होत असतो. नारद महर्षी फिरतात, वारकरी सुद्धा फिरतात, अनेकांना आपल्या भक्तीमध्ये समाविष्ट करून घेतात. कोण्याही जातीचा असो, कोण्याही धर्माचा असो, कोण्याही पंथाचा असो, तो स्त्री असो, तो पुरुष असो, तो आबाल असो, तो वृद्ध असो, प्रत्येकाला आपल्या भक्ती दिंडीमध्ये समाविष्ट करून घेतात आणि सगळ्यांना परमात्मा स्वरूप करून ठेवतात. गड्या परमात्म्याचं दर्शन करून घेतात. मला दोन लोकांवर बाबा अजिबात विश्वास नाही बरं का. पहिले माऊली सोहळ्यामध्ये दिंडीच्या मागं पुढं चालतात ते, आणि दुसरे ऍडमिट पेशंटच्या जवळ थांबतात ते. यांना विचारावं, बुवा पुढं का गेले? म्हणे आंघोळ करायला. पाठीमागा थांब का थांबले? म्हणे कपडे धुवायला. मग का काय ठेप्यावर फक्त काय खाय तुम्ही, काय फक्त खायलाच येत का? अ काय काही लोक पा दिंडीत चालत नाहीत. पापाचे कळप पळती पुढे, दुर्दैवाने म्हणावं लागतं. हे दिंडीत नाचतात, हे पुढे बिस्किट गोळा करायला. आणि दुसरे ज्या जे ऍडमिट पेशंटच्या दवाखान्यात जवळ थांबतात ते, त्या लोकांवर माझा अजिबात विश्वास नाही. ज्यावेळी आपण धडधाकट असतो ना, त्यावेळी जवळ्याच्या फाट्यावर आपल्याला कोणी पाच रुपयाचा चहा सुद्धा फुकट पाजत नाही. आणि ज्यावेळी आपण दवाखान्यात ऍडमिट असतो सलाईनवर फक्त, डॉक्टर म्हणतात ते आता यांना पाणी सुद्धा देऊ नका, अब इन्हें दवा की नहीं, अब इन्हें दुआ की जरूरत है. ज्यावेळी ऍडमिट असतो त्यावेळी दीडशे रुपयाची किलोची सफरचंद आपल्याला घेऊन येतात भेटायला. बरं ते सगळे लोक भेटणारी निघून गेले की त्या पेशंटच्या जवळ कोणी थारी थांबणारा लागतो. आणि त्या पेशंटच्या जवळ थांबणारा काय साधा सुद्धा लागत नाही, तो चॅप्टर असावा लागतो. अर्थात तो असतोच. सगळे भेटणारे निघून गेले का दरवाजाला कडी लावतो, त्या पिशवीतून सारे सफरचंद काढतो, ते कापतो आणि त्या पेशंटच्या जवळ धरतो. खातोस का? हा म्हणतो, बिट्या तो यासाठी इतका.
म्हणून ती फळं फक्त पाहायची असतात गड्या, खायची नसतात. याला कर्माची फळं म्हणतात. जी फळं फक्त पाहायची असतात, खायची नसतात. त्या सगळ्या सफरचंदावर तो सिंधी मिठाची, जिरे मिठाची, त्या काळ्या मिठाची पूड टाकतो आणि सगळे सफरचंद एकटा फस्त करतो. म्हणून माझा असा दावा आहे गड्या, पंधरा दिवस जर दवाखान्यामध्ये पेशंट ऍडमिट राहिला तर पेशंटच्या तब्येतीत सुधारणा होईल की नाही याची शाश्वती देता येत नाही. पण जो पेशंटच्या जवळ थांबतो ना जवळ, तो तब्येतच करून येतो, वजनच करून येतो तो. कळालं तर टाळ्या वाजवीत जा. काहीला का हे कळत नाही, विनोद कळत नाही, चिंतन कळत नाही, भजन कळत नाही, असं काही करू नका तुम्ही. इथं नाही बरं का तसं कोणी, मी आपलं उगं म्हणते, तुम्ही आणखी चांगलं ऐकावं यासाठी माझी तळमळ. एकदा प्रेमाने बोला राधे. विनोद जेवढ्या तुम्ही प्रेमाने ऐकतात ना, कथा सुद्धा तेवढीच प्रेमाने ऐका गड्या. विनोद विनोदाने तुमचा उद्धार होणार नाही, विनोदाने मनोरंजन नक्कीच होईल, पण उद्धार करायचा असेल ना तर तो कथेनेच होईल. म्हणून कथा सुद्धा तेवढीच प्रेमाने ऐका. नारद महर्षी सृष्टी भ्रमंती करत होते. कुठं कुठं फिरले. अहम तो पृथ्वी यातो ज्ञात्वा सर्वोत्तममिति पुष्करम च प्रयागम च काशीम गोदावरी तथा हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीरंगम सेतुबंधनम एवमादिषु तीर्थेषु भ्रमवान इतस्ततः. सगळीकडे फिरले नारद महर्षी. फिरल्याच्या नंतर भगवंताच्या या सृष्टीचा आस्वाद घेतायत, दर्शन घेतायत. पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिक्षेत्र, कुरुक्षेत्र, श्रीरंगम, सेतुबंधनम सगळ्या तीर्थात मी फिरलो. नारद महर्षी स्वतःची व्यथा सांगतायत सनकादिकांना, माझ्या मनाला शांतता नाही, मी सृष्टीचा सर्वत्र भ्रमण करत असताना, सृष्टीचं दर्शन घेत असताना मला लक्षात आलं की अन्नातलं सार गेलं, तीर्थातलं सार गेलं, माझ्या मनाला कुठे शांतता मिळाली नाही. ज्यावेळी मी या कलियुगातील कुटुंब व्यवस्थेकडे पाहिलं, लोकांच्या प्रपंचाकडे पाहिलं, त्यावेळी मला लोक दिसली कशी. मंदा सुमंद मतयो मंद भाग्या द्रुपद्रुताः पाखंड निरता संतो विरक्तास परिग्रह. मला लोक अत्यंत मंद दिसली, हतभागी, फुटक्या कपाळाची, करंट्या कपाळाची आणि
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.